हर हर महादेव.
हर हर महादेव.
मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. शिवरुद्र नॅचरल ॲग्रोमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. आज आपण माळशिरस तालुक्यातल्या महाळुंग, अकलूज गावाजवळील महाळुंग या शहरामध्ये आलोय आणि माने देशमुख परिवारांची ही बाग आहे. पाठीमागं पण एक यांचा आपण व्हिडिओ बघितला आहे. सहा वर्षाची बाग होती, कधी ती फळं पिकून मार्केटला गेली नाहीत.
नाही नाही नाही.
सात वर्षात पहिल्यांदाच ती बाग हार्वेस्टिंग होऊन मार्केटला गेली. तर आज ही जी बाग आहे ही बाग अजून हिरव्यामध्ये हिरव्यामध्ये बाग असताना फळांची साईज तीनशे ग्रॅमपर्यंत गेली काका.
तीनशे ग्रॅम पर्यंत गेले.
आणि ही बाग लाल कलर दिसतोय हा कुजव्यासाठी पन्नास टक्क्यातली आपण संजीवनी सोडली होती, त्यावेळेस कलर आला.
पन्नास टक्के संजीवनी संजीवनी सोडली होती, पन्नास टक्के कलर आला. हा,
आणि ज्यावेळेस रेग्युलर संजीवनी सोडल्या हे कलर पूर्ण निघून जाणार आणि फळं सगळी हिरवी दिसणार.
पूर्ण निघून जाणार, आता हिरवी दिसणार क्लिअर.
कारण ह्याच्या अगोदरच्या बागा जे शूटिंग आहे त्या बागेला सुद्धा कलर आला होता, आपण कुजव्यासाठी सोडलं होतं आणि नॅचरल क्लीनर आणि पंचवीस टक्के संजीवनी सोडली की परत पहिल्यासारखं अजून झालं.
कलर आला होता त्याला, सोडलं होतं कुजव्यासाठी, परत पहिल्यासारखं आलं.
दिसतंय लाल, हे कलर निघून जाईल आणि पूर्णपणे हिरवं दिसेल, कारण हिरवी फळ आहे ती अजून अजून बागेला अडीच
हिरवी आहेत फळ आता. आज आज साडेतीन महिने होत आलं. हा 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 बागेला साडे साडेतीन महिने होत आलं, अडीच महिने टाइम आहे कंप्लीट अजून.
साडेतीन महिने होत आले ते. हा अडीच हा अजून अडीच महिने टायमिंग आहे. जमीन काळे,
जमीन काळी गाळ भरलेला आहे ह्याच्यात बी.
गाळ भरलेली जमीन आहे तशी तशी जशी आहे.
खालचं कसं भरलेली होती पहिलं ते तसे पूर्ण गाळ भरलेला आहे.
पण काका गाळ भरलेली जमीन आहे पूर्णपणे काळे, तेलाचा किती प्रादुर्भाव आहे?
गाळ भर तेलकट अजिबात नाही आता, अजिबात नाही तेलकट, प्रादुर्भावच नाही तेलकट अजिबात.
तेल तर अजिबातच नाही. दुसरं डांबऱ्या
डांबऱ्याचं प्रमाण आलत, पण आता ह्याच्यामुळं संजीवनीमुळं कव्हर झालं.
कव्हर झालंय, कव्हर झालं,
आता उद्या नॅचरल क्लीनर सोडल्यावर पूर्ण क्लिअरच होत ती.
बरोबर.
हा,
खरडा एवढ्या गाळाच्या जमिनीत खरडा कुठे दिसतोय का?
खरडा नाही, अजिबात नाही, खरड्याच खरड्याचं प्रमाण नाहीच.
आणि ह्या दोन महिन्यात आपला पाऊस सुरू झाला, महिनाभर राहिला, परत
हा, पाऊस सुरू हे सेटिंगलाच हे पहिला जी मे मधला पाऊस लागला नाही, आपले अकरा मेच पाणी आहे पहिलं, ती सेटिंगलाच पाऊस लागला पहिला चौदा दिवसाला पूर्ण सेटिंगलाच, तर त्यातनं बाग सेटिंग झाली पूर्ण क्लिअर.
हा हा सेटिंगला पाऊस लागून सुद्धा सेटिंगला, आणि त्यावेळेस डांबऱ्या कुजवा तेल्या अजिबात नाही,
हा, सेटिंगलाच पाऊस लागला होता अकरा, काय सुद्धा नाही, अजिबात नाही गळ अशी कळी सुद्धा म्हणजे गळ झाली नाही अजिबात, अजिबात फळ गळ झाली नाही त्यावेळेस.
गळले झालं नाही. एवढ्या एवढ्या कंटिन्यू पावसात काळ्या रानात गाळाच्या रानात कळीची गळ झाली नाही, सेटिंग पूर्ण झालंय.
काय का नाही सेटिंग झाली, गळ झाली नाही अजिबात, सेटिंग झाली.
तर आता ही बाग किती वेळा बहार, चौथ्या बहाराची आहे, फळांची संख्या किती असेल अंदाजे?
चौथ्या चौथ्या बाराला धरली. हा, संख्या साधारण आता याच्यावर दीडशे सव्वाशे दीडशे सव्वाशे दीडशे फळ आहे कंप्लीट बाग,
फुल लोड झालेली बाग आहे.
फुल लोड बाग आहे.
आणि ह्याला हे म्हणून नाही अजिबात विसावा म्हणून बागाला कसलाच नाही.
लगेच धरली आपण बाग, महिन्यातच बाग धरली.
महिन्यातच धरली, लगेच धरली, महिन्यातच धरली, विसावा नाही अजिबात कसलाच.
हा, जी विश्रांती काळ आहे असं सांगितलं जातं, तो विश्रांती काळ हिशोबाला न धरता आम्ही ही बाग हार्वेस्टिंग झाल्यावर एका महिन्यातच पकडली. एक कृष्ण पक्षी जाऊ दिला, आपलं ठरलं होतं कृष्ण पक्षी एक जाऊ द्या, लगेच बाग धरा, लाकडावकळी निघेल.
हा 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 हा
जसं सांगितलं त्या पद्धतीने आपण हा सक्सेस झाली का ना बाग?
त्या त्या पद्धतीने केलं. हा सक्सेस झाली बाग.
विश्रांती काळाचा हा विश्रांती काळाचा जी गैरसमज आहे शेतकऱ्यांचा, दोन महिने सहा महिने विश्रांती दिली पाहिजे एकच बार, तुम्हाला काय साईड इफेक्ट दिसतोय का बाबा विश्रांती झाड?
विश्रांती नाही अजिबात. ते हा हा ते साईड इफेक्ट नाही अजिबात सुद्धा नाही. विश्रांती काळात काय साईड इफेक्ट नाही याच्यावर अजिबात.
उलट कळी साईज कशी निघली,
साईज चांगली निघली, कळीची फळाची संख्या बी चांगली आहे आणि साईज बी फळाला चांगली आहे ती.
रोगराई काहीच नाही.
काय नाही, रोगराई नाही,
आणि मग ती विश्रांती काळ हिन ती स्टोरेज काय संबंध आहे काका?
नाही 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 अजिबात नाही.
मग काका जी तुम्हाला शिकवलं गेलं आजपर्यंत की तुम्हाला स्टोरेज करायसाठी विश्रांती द्यावीच लागते झाडांना, तसं काय विश्रांती दिली तुम्ही?
नाही दिलीच नाही.
स्टोरेजसाठी वेगळी प्रोसेस काय केली?
एका महिन्यात काय सुद्धा केली नाही. एका महिन्यात बाग धरली लगेच.
काय सुद्धा केलं नाही. एका महिन्यात बाग धरली,
हार्वेस्टिंग पहिलं झालं, तिसऱ्या पिकाचं चौथं पीक एका महिन्यात लगेच धरली,
लगेच धरले, मग त्याच्यावर साईड इफेक्ट तर काय नाही.
काय सुद्धा नाही.
झाडं स्ट्रॉंग आहे, ती काळोखी आहे, अडीच तीन इंच लांबीची पानांची साईज आहे.
पाणी साईज आहे, पाण्याची साईज पूर्ण आहे, लांब आहे, ट्रेस मध्ये झाडं नाहीत, काय नाही काय नाही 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 अजिबात अजिबात.
एवढं फिरताय तुम्हाला अशी अशी पानाची साईज कुठे बघायला मिळेल का? अजिबात. स्टोरेजच
पहिले उलट हे आपण जे औषध मारत होतो इतर, त्यानं असं पूर्ण कडक व्हायची पानं, कडक व्हायची, एवढी एवढी राहायची, बारीक बारीक राहायची.
हा कडक व्हायची पानं, आणि पानाची साईज एवढी एवढी उंदराच्या कानासारखी, बरोबर.
हा
आज पानाची साईज वाढली, कळीची साईज वाढली, सेटिंग झालेल्या फळांची साईज वाढली.
कळी साईज वाली,
आज तीनशे ग्रॅम पर्यंत हिरवी फळं आहेत, बरोबर.
हिरवी फळ हा
मग ही चमत्कारच आहे का नाही सांगा?
चमत्कारच आहे निसर्गात.
निसर्गाचा चमत्कार आहे. दुसरा काका चमत्कार तुम्ही डोळ्यानं बघितलेला, तुमच्या पुतण्याची काळ्या रानात बाग आहे, पड पाऊस चालू आहे, चालू पावसात बाग ताणाव आली का नाही?
काळ्या रानात आहे, ताणाव आली शंभर टक्क्यातल्या संजीवनीनं पूर्ण ताणाव जाणली चिखलातली बाग.
चिखलातली बाग, खाली चिखल आहे, संजीवनी सोडली शंभर टक्क्यातली, बाग ताणाव आली का नाही?
हा हा तरी पानगळ झाली, ताणाव
बाग ताना येऊन पानगळ केली आपण, पानगळ झाली.
पानगळ केली झाली,
आज बाग फुटून कळी दिसायला लागली.
कळी दिसायला लागली, चौथी बसायला लागली.
हार्वेस्टिंग झाले झाल्या हार्वेस्टिंग झाले की आपण लगेच प्रोसेस चालू केली चाळायची, चालूच झालं.
हा लगेच लगेच चालू केली, पंधरा दिवसात तर चालू केली पूर्ण प्रोसेस त्याला.
आणि बाग सगळी नेमेटोडची,
निमॅटोडची आहे, पूर्ण निमॅटोडच आहे बाग, फुल स्टोरेज झाले बागाला.
फुल स्टोरेज झालं का नाही? मग ही तुम्हाला आजपर्यंत शिकवलं गेलंय विश्रांती दिली पाहिजे, आमकच केलं.
हा हेच शिकवले गेले आजपर्यंत.
हा ह्याच्यात आपण छेद दिला का नाही? तुम्हाला ताण यायसाठी तुम्हाला काय सांगितलं गेलं, विश्रांती द्या, खाली चिखल म्हणजे ओलं नाही पाहिजे, त्याशिवाय ताण बसतच नाही.
हा नाही नाही
आपण पंचतत्वाचा वापर करून ताण दिला आणि ताण झाडाला मिळाला का नाही?
ताण दिलेला आहे, मिळाला पूर्ण.
म्हणजे ही तुम्हाला शिकवलेल्या जे विरोधात आहे का नाही?
विरोधात आहे,
पहिल्यांदा सुद्धा तुम्हाला वाटत होतं महाराज सांगतात ही नेहमी करतोय बागा त्याच्या विरोधात आहे वाटत होतं.
विरोधातच वाटत होतं सगळं पहिलं पहिलं विरोधात.
आज पण रिझल्ट कसा आहे?
रिझल्ट चांगला आहे आता काय.
एक नंबर रिझल्ट.
आणि उलट अजून न झाकता बाग अजिबात वरनं कवर नाही, कवर नाही बागाला, काय नाही काय नाही
बा हा सगळ्यात महत्वाचं बाग झाकली नाही काय नाही, या काही फळाला सनबर्निंग नाही,
अजिबात नाही, सनबर्निंग अजिबात नाही, चमक आहे.
चमक आहे, झाकलेल्या फळाला सुद्धा एवढी चमक नाही,
आणि ती उलट सन सनबर्निंग आलेलं ती नॅचरल क्लीनर न क्लिअर होऊन जाते, निघून जाते.
क्लीनर निघून जाते, क्लिअर जाते.
पण आता हे पहिल्यापासूनच असल्यामुळं त्याला अजिबातच काय नाही.
अजिबात नाही काय.
पहिल्यांदा त्या दिवशी मी आल्यावर पानं कमजोर दिसत होती, डिफिशियन्सी दिसत होती.
कमजोर दिसत डिफिशियन्सी दिसत.
आणि त्याला आपण काय केलं, मायक्रोप्रोटीन ड्रिचिंगच केलं.
मायक्रोप्रोटीन ड्रिंचिंगच केलं डायरेक्ट, मायक्रोप्रोटीन ड्रिंचिंगच केलं आणि त्याच्याबरोबर हिंग पण घेतला.
हा, मुळी चालू झाली.
मुळी चालू झाली. हा, पाना लगेच रुंदी वाढली आणि काळोखी वाढली पानाची.
पानात काय काय का फरक पडला होता त्या दिवशी?
पानाची काळोखी ड्रिंचिंग केलं घ्या.
ड्रिचिंग केलं, मायक्रोप्रोटीन, रुंदी वाढली, काळोखी वाढली,
किती आता ड्रिंचिंग करून मला वाटतं पाच सहावा दिवस सहावा दिवस आहे. ड्रिंचिंग फ्रेश फ्रेश झाली लगेच.
फ्रेशच झाली बाग. पानाची साईज लय जोरात झाली, फळांची साईज झाली.
साईज साईज चांगली वाढली.
हिरवी फळं तीनशे ग्रॅम पर्यंत गेली.
हिरवी गेली, हिरवी गेली.
हा, घसानं फळ आहे ती.
हा साईज, हा साईज ही म्हणून ना साईज चमक राहिली चांगली.
हा, हा. चमक कशी आहे? एवढं ऊन आहे, सगळं आहे, चमक लय जोरात आहे.
आता हे उन्हात फळ आहे तरी ह्याला सनबर्निंग नाही, काय नाही, अजिबात नाही, कसलंच नाही, कसलंच सनबर्निंग नाही, काय नाही.
अजिबात नाही. म्हणजे मी जे सांगतोय की निसर्गाच्या विरोधात जाऊ नका.
नाही नाही, बरोबर आहे. निसर्ग
तुम्ही उन्हात राहताय आणि पाणी पित नाही म्हणून तुम्ही छत्री घेऊन फिरताय, ही चुकीचं आहे. उन्हात राहावा, काम करा, पण पाणी प्या.
पाणी प्यायला तेवढं आहे,
उन्हापासून वाचायसाठी छत्रीचा उपयोग करणं ही चुकीचं आहे.
चुकीचं आहे ते.
मग तुम्ही काय केलं पाहिजे, उन्हात काम करायची गरज आहे, उन्हात काम करावं लागतंय, त्यासाठी तुम्ही पाणी भरपूर पिलं पाहिजे.
पाणी पाणी भरपूर प्या,
संपला विषय. तुम्हाला डिहायड्रेशन होतच नाही. मग तुम्ही त्याच्यापासून संरक्षण करायचंय म्हणून तुम्ही छत्री घेताय, ही चुकीचं आहे.
चुकीचं आहे ते.
साईड इफेक्ट होतोय.
हा,
मग निसर्गा पण ही माझं सांगणं आहे ती शेतकऱ्यांना वाटतंय चुकीचं आहे. नेहमी तुम्ही शेती करताय त्याच्या माझं विरोधात आहे सांगणं, पण रिझल्ट एक नंबर आहे.
विरोधात आहे, सगळं विरोधात आहे. रिझल्ट चांगला आहे, रिझल्ट चांगला आहे.
तुम्हाला जे आजपर्यंत डोक्यात घातलंय त्याच्यात सगळं उलट आहे. पण तुमच्या पुतण्याच्या बागेला शिकला तर पुन्हा बागेला ताण दिला, चमत्कारच आहे.
होय, इथं पानगळ झाली चिखलात पूर्ण, शंभर टक्के संजीवनी पानगळ झाली.
मग हा पानगळत झाली.
हा,
म्हणजे पंचतत्वाकडे वळल्यानंतर तुम्हाला ह्या अडचणी येत नाही, त्या
आणि पावसाळ्यात कोणच तणाव बागा आणू शकत नाही, कोणच आणू शकत नाही अजिबात.
आणू शकत नाही. आपण पावसाळ्यात ताणाव आणून पानगळ करून बाग फुटायला लागली, कळी दिसायला लागली कुठं.
पानगळ करून फुटायला लागली बागा, कळे दिसायला लागली त्याला,
म्हणजे निसर्गाचा जर अभ्यास केला आणि त्याच्यात जर आपण सक्सेस झालो तर कायच आपल्याला अडचण येत नाही. चमक कशी आहे?
चमक चांगली आहे आता.
ड्रिपर सिस्टीम आहे, इनलाईन टाकली की साईज साईज लय जोरात होणार याला.
इनलाईन टाकले अजून साईज वाढल. हा, आणि इनलाईन कराय.
तुम्हाला जी मी मार्गदर्शन करतोय शेतकऱ्यांना किंवा तुम्हाला मी मार्गदर्शन करतोय, ह्याच्यात तुम्हाला काय वाटतंय, मार्गदर्शन कशा पद्धतीचं आहे किंवा औषधाचा रिझल्ट कसा आहे?
औषधा रिझल्ट चांगला आहे, मार्गदर्शन योग्य प्रकारे आहे, निसर्गाला धरून धरून सगळं मार्गदर्शन आहे.
धरून
निसर्गाच्या विरोधात गेलं की सगळं उलटच होते.
संपलं संपलं. तुम्ही जेवढं बागेवर तुमच्या लक्ष देत आहे तेवढं माझं लक्ष आहे का नाही?
हाय हाय, तेवढं आहे, तेवढं लक्ष आहे, लक्ष आहे.
जेवढं तुम्ही लक्ष देत आहे तेवढं माझं बारकाव्यानं लक्ष आहे. आणि मी सांगेल तसं त्या पद्धतीनं तुम्ही ती करताय म्हणून तुम्हाला रिझल्ट आहे.
आम्ही करतो करतोय. हा, रिझल्ट आहे.
शिवरुद्र नॅचरल ॲग्रोच्या तुम्ही कनेक्ट झाला Shiv Rudra Natural Agroला, संपर्कात आला, त्याच्यानंतर तुम्हाला मार्गदर्शन आणि आपल्या औषधांचे, कळी काढायच्या औषधांचे आणि आतापर्यंतचे रिझल्ट, नवजीवनचे, संजीवनीचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
हा, सगळ्या औषधांचे ज्यावेळेस आम्ही तुमचे व्हिडिओ बघून तुम्हाला कनेक्ट झालो आम्ही, त्यावेळेस तुमचं व्हिडिओ बघितलं, जवळ जवळजवळ आम्ही सहा महिने व्हिडिओ बघत होतो तुमचं, तरी आमचा विश्वास बसत नव्हता.
हा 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 हो हो हो.
तरी पण आम्ही डेअरिंग करून तुम्हाला कनेक्ट झालो आणि तुमचे जसं सगळे प्रोडक्ट वापरले सुरुवातीपासून नवजीवन हे सगळं जसं वापरलं त्याचा रिझल्ट खात्रीशीर यायला लागला.
हा हा
तर तो आम्ही इतर सगळी प्रोजेक्ट बंदच केली, फवारायचं फवारणी पूर्ण बंद, इतर अजिबात नाही, काय नाही, नुसतं आळीचं घेतलेलं आहे.
दोन तीन महिन्यात तर काका फवारणी नाही आळीशिवाय.
तर ती बी पंधरा दिवसाला आळीचं औषध कीटकनाशक घेतोय, नाहीतर दहा दिवसाला मायक्रोप्रोटीन फवाराय चालू.
हम्म हा चालू आहे,
हा, नाहीतर वतायच तर चालू आहे, मायक्रोप्रोटीन नाही फवारला तरी वतून घ्यायचं, ते चालू आहे.
वतून चालू आहे,
अतिशय रिझल्ट चांगला आहे त्या औषधांचा. आणि हे आयुर्वेदिक औषध असल्यामुळं लयच कायच काय अडचण नाही अजिबात, काय
काहीच अडचण नाही, साईड इफेक्ट नाही, काय नाही. पण तुम्हाला मी जी सांगतोय शेतकऱ्यांना की थोडं थांबा, तुमचा एस टी पेन ब्लोअर मी चालूच करून देत नाही, ही तुम्हाला खरं वाटतंय का नाही?
नाही. नाही बरोबर, नाही नाही होणार, खरंच होणार, ही खरंच होणार.
शंभर टक्के राहिलंच नाही काका, काहीच राहिलं नाही.
हा खरंच, काय सुद्धा राहिलं शेत फवारणी नाही.
फवारणी
आणि देशी गायचा बेस ह्यात अतिशय चांगला आहे.
हा शिवामृताचा वापर चालू आहे,
शिवामृतचा जी हा शिवामृतचा वापर आपला चालू आहे सारखं, दहा दिवसाला शिवामृत होत, दहा दिवस कंटिन्यू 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 चालू आहे शिवामृत.
कंटिन्यू चालू आहे,
त्यामुळं रिझल्ट अतिशय चांगला आहे याचा.
हे तुमचं पूर्ण समाधान आहे.
समाधान, पूर्ण समाधान आहे ह्याच्या. अहो फवारणी चार दिवसाला फवार, तिसऱ्या दिवशी फवारणी घेत होतो तरी कुजवं मारणाचं निघायचं.
आज तीन महिने झाले फवार, हा
आता अजिबात नाही, दहा दिवसाला कवा फवारणी येते, कीटकनाशक तर पंधरा दिवसाला आहे,
ती बी हा आणि फवारणी तर बुरशीनाशकाची नाहीच, फक्त मायक्रोप्रोटीन डिफिशियन्सी जावी म्हणून
विषय नाही. बुरशीनाशक तर अजिबात नाही. मायक्रोप्रोटीन हा डिफिशियन्सी जावे म्हणूनच मायक्रोप्रोटीन.
तेवढीच फवारणी, त्याच्या व्यतिरिक्त शिवामृत एक हा वर फवारायचं चालू आहे.
हा, आणि शिवामृत एक फवार, शिवामृत खाली वततो आणि वर फवारतो. हा, ज्या दिवशी वतल त्याच्या दुसऱ्या दिवशी लगे वर फवारून घेतो शिवामृत.
येस हा
त्यामुळं रिझल्ट अतिशय चांगला आहे सगळा. बुरशीनाशक तर विषयच नाही बागेला, काहीच नाही बुरशीनाशक.
निसर्गाकडे वळाला, देशी गायकडे झुकला, तुमच्याकडे अगोदरच गिर गाय येते, त्याचा रिझल्ट कसा वाटत गेला तुम्हाला देशी गायचा?
हा दिस गिर गाया होत्या माझ्याकडे, रिझल्ट अतिशय चांगला. गिर गायाचा आजपर्यंत काहीच उपयोग नाही. कंपनी जी साहेब आहे ती म्हणायची शिवामृत होतो नका, जीवामृत होतो नका, त्याचा रिझल्टच नाही. त्यानं बागाला नव्हतीच निघती, तेल्याची येतोय, गोमूत्रान तेल येतो म्हणायचे आम्हाला.
मग तुम्हाला जर गोमूत्रान तेला येतोय, कोंबड खतान तेल येतोय, हे जर शिकवलं तर तुम्ही त्याचा रिझल्ट जर बघितला तर तुम्ही दुकानात जाणार नाही, कंपनी बंद पडतील का?
तसंच होणार आहे. त्यामुळे तर त्यांनी शिकवलं ना, अजिबात गोमूत्र वाचायचं नाही, शेण वाचायचं नाही, हा
तुम्हाला चुकीचं मार्गदर्शन केलं जातं, जे स्वतःला तज्ज्ञ म्हणून घेतात ते मार्गदर्शन योग्य प्रकारे करत नाही.
करत नाहीत.
ज्ञान नसल्याला चालेल, पण अर्ध्या ज्ञानानं नुकसान होतं.
मी त्याच्यासाठीच गाय हे केलेल्या होत्या. मी तुम्हाला टँक बी दाखवला, मी ते सुद्धा बसून राहिला माझा आज पाच सात वर्ष टँक बसून राहिला.
हा
केवळ सोडू नका, हा तेलकाट येते गोमूत्रानं असं अजिबात शांत राहिलो.
तेला येतोय, तेला येतोय, हा सगळं असून सुद्धा तुम्ही ते सोडलं नाही, माझ्या विश्वास ठेवून ते सोडलं.
परत चालू केलं आता ती.
मित्रांनो, पाठीमागल्या सात आठ वर्षापासून काकांनी स्लरीची यंत्रणा पूर्णपणे बंद केली. आता त्यांनी का बंद केली ते त्यांनी स्वतः सांगितलं की त्यांना ते शिकवलं गेलं, सांगितलं गेलं, गोमूत्रानं तेल येतो, स्लरीनं तेल येतो, मुळीच कुस्ती. तुमच्या जीवामृत तुम्ही वापरू नका. माझ्या चॅनलवर, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या जी शिवामृताचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ बघा. शिवामृत काकांनी सांगितलं सोडलंय आणि फवारतोय. तीनशे ग्रॅमची हिरवी फळं आहेत. निसर्गाकडे चला, देशी गायचं महत्त्व समजून घ्या. देशी गायशिवाय शेती करणं शक्य नाही. जगात कुठलीही कंपनी मी जी तयार करतो ना प्रोडक्ट, ते सुद्धा देशी गायच्या शिवामृत जीवामृतपेक्षा वरचढ ठरू शकत नाहीत. नीट ऐका, देशी गायचं जीवामृत, शिवामृत, माझी औषधं, टॉनिक ह्याच्यापेक्षा देशी गायचं जे काय तुम्ही वापरचाल ते सर्वश्रेष्ठ आहे. जगामध्ये मीच नाही, जगामध्ये कोणतीही कंपनी देशी गायचा वापर करून केलेल्या प्रॉडक्टपेक्षा सर्वश्रेष्ठ नाही. त्याच्यामुळं तुम्ही देशी गाय सांभाळा, तिची सेवा करा. कशी सेवा करायची व्हिडिओ एक बनवून मी शिकवतो तुम्हाला. आणि जर तुम्हाला काय कमी पडलं तिची सेवा करून शेतीच्या बाबतीत, वैयक्तिक आयुष्यात, तर त्याची संपूर्ण जबाबदारी माझ्याकडे असेल. तुम्हाला वारंवार सांगतोय भावांनो, नीट लक्ष द्या, शेतीकडे नीट लक्ष द्या, निसर्ग समजून घ्या. महाराजांचे प्रॉडक्ट बाजूला राहू द्या. मी जे सांगतोय ना पंचतत्वाचा अभ्यास करा. खाली अग्नी बॅलन्स नाही मातीत, महाराष्ट्रातल्या मातीतला अग्नी संपलाय. कुत्री जी थंडीच्या दिवसात उकरून बसत होती मातीत, काका ती बसायची बंद झाली, कारण मातीतला अग्नी संपलाय.
बंद झाली, बंद झाली, संपलेला.
म्हणून पंचतत्वाकडे वळा, पंचतत्वाचा अभ्यास करा, पंचतत्व बॅलन्स करा. स्वतःचं आरोग्य निसर्गाचं, निसर्गाच्या सानिध्यात राहून शेतीचं आरोग्य सुधारा. देशी गायला तेहतीस कोटी देवता आहेत हे का सांगितलं जातं? तिची सेवा करा, त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल. उद्ध्वस्त होणारं शेतकऱ्यांचं जीवन देशी गायच वाचू शकते, ना की कोणता महाराज वाचू शकतो आणि नाही कुठली कंपनी वाचू शकते. शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवायचं असेल तर देशी गायीची सेवा महत्वाची आहे. तुम्हाला काका जे अनुभव आले शिवरुद्र नॅचरलला कनेक्ट झाल्यानंतर जे काय अनुभव आले, जे तुम्ही पंचतत्व शिकला, जीवामृत तर सगळं सर्वश्रुत आहे, नवीन मी तुम्हाला शिवामृत करायला शिकवलं.
हा, शिवामृत करायला शिकवलं,
मग हे जे पंचतत्व तुम्ही शिकला, आपले शिवरुद्र नॅचरल ॲग्रोचे आयुर्वेदिक प्रोडक्ट तुम्ही वापरले आणि शिवामृत वगैरे देशी गायपासून तयार केलं, तर तुम्हा तुमचे अनुभव तुम्ही घेतले हे सगळे हे जे, तर तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगाल की काय केलं पाहिजे?
घेतले. हा, शेतकरी बांधवांना एकच सांगू शकतो की शेतकरी बांधवांनी शिवामृत केलंच पाहिजे, देशी गायकडं वळलंच पाहिजे, देशी गाय पाळल्याच पाहिजे, शिवामृत ही केलंच पाहिजे, सगळे देशी गायवरच अवलंबून राहिलं पाहिजे.
वळलंच पाहिजे. आहे. येस,
हा, आणि आम्ही जसं कनेक्ट झालो शिवरुद्र नॅचरल ॲग्रोला, तसं कनेक्ट होऊन आमच्या बागा येऊन बघा तुम्ही, म्हणजे रिझल्ट बघा इथं, आणि नंतर तुम्ही ते वापरा, एवढं शेतकऱ्याला सांगू शकतो.
बरोबर बरोबर. हा हा,
कारण का निसर्गाच्या विरोधात चालून चालत नाही.
चालत नाही, चालत नाही.
हा, की देशी गायचा बेस पकडा आधी महत्वाचा, हा पंचतत्व बॅलन्स झालं पाहिजे.
पंचतत्व बॅलन्स झालं पाहिजे.
हा,
म्हणजे तुमचा आता पूर्ण स्वतःचा शेतीचा फोकस सगळा पंचतत्वाकडे झाला, त्याचे तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट आले.
पंचतत्वाकडे झाला, पूर्ण झाला, रिझल्ट रिझल्ट क्लिअर आले तो.
तर अशी बाग तुम्हाला पाठीमाग चार पिकात अशी बाग दिसली होती का?
नाही नाही, अजिबात अशी दिसत नव्हती क्लिअर, म्हणजे असं अजिबात नाही साईज नाही नाही, लय सोपं, कष्ट लय कमी, लय सोपं आहे, औषध फवारण्या कमी.
इतकं सोपं, कष्ट कमी, लय सोपं शेती अगदी सोपी आहे. डाळिंबाची बाग तर अगदी सोपी आहे. पंचतत्वाचा वापर करा, देशी गायची सेवा करा, आयुष्यात काही कमी पडणार नाही. आडई अडचणीला मी तुमच्यासाठीच आहे हो.
हा,
मी काय सांगतो वेळोवेळी काका, मला ह्यातनं मुक्ती पाहिजे आणि काळ्या मातीची सेवा करणं गुरु आदेशाप्रमाणे मी सेवा करतोय. जे मला मार्गदर्शन मिळतंय, मी काय फार मोठा सायंटिस्ट नाही, मी चंद्रावरनं आलेलो नाही, तुमच्यासारखाच सामान्य कुटुंबात जन्माला आलेलो आहे. फक्त गुरूंचं मार्गदर्शन वेळोवेळी आहे, गुरूंचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि म्हणून हे शेतीच्या काळ्या मातीच्या बाबतीत मी चमत्कार करू शकतो. चमत्कार हा शब्द ह्याच्यासाठी वापरतो, जे आजपर्यंत करता आलं नाही, अडीअडचणी निर्माण झाल्या, त्याच्यावर मात करायला निसर्गाने मला शिकवलं आणि जे निसर्गाने मला शिकवलंय तेच मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतोय. फक्त तुमचा विश्वास असणं गरजेचं आहे, कारण तुम्ही जे आजच्या आज ज्या पद्धतीने शेती करताय त्याच्या विरोधात मी तुम्हाला शेती करायला शिकवतोय.
शिकवत आहे तेवढं आहे.
पहिल्यांदा तुम्हाला सुद्धा पटलं नाही, पण जसे जसे रिझल्ट पॉझिटिव्ह यायला लागले तसं सगळ्या शेतकऱ्यांना हे पटायला लागलं.
नाही नाही, पटलं नाही होय, रिझल्ट यायला लागलं तसं तसं.
तुम्ही रिझल्ट घ्या आणि मगच विश्वास ठेवा. म्हणून वारंवार हात जोडून सांगतोय, देशी गायची सेवा करा, पंचतत्व बॅलन्स करा. काही अडचण आली मी तुमच्यासाठी खंबीरपणाने तुमच्या पाठीशी उभा आहे. हर हर महादेव.
मा.